मार्गशीर्ष महिन्यात शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारी व्रताचं, महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण कसं करायचं? एकादशी आहे ना त्या दिवशी, मग उद्यापन करावं की नाही? याच तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेले आहे मी. Mi aani majhe Swami या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं उद्यापन कधी करायचं, एकादशीला करायचं की मार्गशीर्ष महिन्यानंतर जे पौषमधलं पहिला गुरुवार आहे त्यावेळेस करायचं. बघा याच्यामध्ये की उद्या म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार येत आहे, चौथा गुरुवार. आणि ह्या शेवटच्या गुरुवारी यानंतर मार्गशीर्ष महिना हा सोमवारी संपत आहे. बघा आता मार्गशीर्ष महिना तर संपत आहे, शेवटचा गुरुवार आहे, पण एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी बऱ्याच ज्या काही गोष्टी आहेत ते केल्या जात नाहीत. म्हटल्यानंतर सवासीन जेवायला घालणे किंवा एकादशीचा उपवास असल्याने एकादशीचं व्रत हे कधी पण दिवस पूर्ण झाल्यानंतर म्हटल्यानंतर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारशीला आपला नैवेद्य हा दाखवला जातो आणि उपवास आपण सोडत असतो. मग या दिवशी कसं काय करायचं, नेमके काय केलं पाहिजे आणि याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत पण केलं गेलं आहे. बघा आपल्या इकडे जे काय मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारी आपल्या एकादशी येत आहे ती आहे सफला एकादशी. बघा आता ह्या एकादशी दिवशी अनेक जणांचा बघा उपवास असतो, ठीक आहे. काय कायांची कायमची एकादशीचं व्रत हे माणसं करत असतात, स्त्रिया करत असतात. मग काय करायचं तर एकादशीचा उपवास आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे की जेणेकरून जानेवारीत जो पौष महिना येईल त्या गुरुवारी तुम्ही व्रताचं उद्यापन हे करू शकता, ठीक आहे. आणि जर ज्यांची कायमचीच एकादशी आहे त्यांना या गुरुवारी एकादशीचं व्रत सोडून तुम्ही उद्यापन करू शकत नाही. बघा त्यासाठी काय करा, तुम्ही जानेवारीत पौष महिन्यातच काय करा, उद्यापन करा. जर तुमचे एकादशीचं व्रत असेल आणि तुम्हाला उद्यापन करायचं तर या दोन्ही गोष्टी एका दिवशी होणार नाही. तर शक्यतो तुम्ही काय करा, शक्यतो नाही, शक्य करावंच लागेल तुम्हाला. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत आहात आणि त्याचबरोबर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रताचं पण उपवास करत आहात तर तुम्ही पाचव्या गुरुवारीच तुमचं उद्यापन केलं पाहिजे. आता बघा याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे की आता हे एकादशीचं व्रत आहे तर तुम्ही या दिवशी केळीचा नैवेद्य वगैरे तुम्ही दाखवू शकता. ठीक आहे. किंवा आता देवीला नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही घरचं कोणतंही जेवण, वरण भात चपाती भाजी वगैरे तुम्ही तिथं नैवेद्यासाठी दाखवू शकता. त्याचबरोबर आपण आता 5, 7 किंवा 11 कुमारिका काय करत असतो, जेवायला बोलवत असतो. आता हे कोणासाठी आहे? जे एकादशीचं व्रत ज्यांनी धरलं नाही आणि फक्त मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार ते धरत आहेत त्यांच्यासाठी उद्यापन करणं योग्य आहे का उद्याच्या दिवशी? तर योग्य आहे. ठीक आहे. उद्या 26 डिसेंबरचा शेवटचा चौथा गुरुवार या दिवशी ज्या महिलांचं किंवा ज्या व्यक्तींचं किंवा ज्या मुलींचं एकादशीचं व्रत नाही आणि फक्त मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी ते व्रत करत आहेत तर त्यांनी उद्याच्या गुरुवारी उद्यापन हे केलं तरी चालेल. यामध्ये 5, 7 किंवा 11 कुमारिका तुम्हाला त्यांना फळं द्यायचे. फळं दिल्यानंतर तुम्ही त्यांना पुस्तकं पण कंपल्सरी द्यायचीच आहेत. ठीक आहे. किंवा ते जर शक्य नसेल तर तुम्ही एक सवासीनसुद्धा जेवू घालू शकता तरी चालेल. ठीक आहे. आता आपण महिनाभर एवढं साधनेने, एवढं श्रद्धेने हे व्रत करत आहात, उपवास करत आहात, आता ह्याचा उद्यापन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर पूर्णपणे आहे तशी तयारी जशी तुम्ही प्रत्येक गुरुवारी करत आहात, सकाळचं पहाटेचं पूजन असेल, त्यानंतर उंबरठा पूजन असेल, उंबरठा पूजनानंतर पूर्ण देवघराची पूजा असेल, त्यानंतर जे काय मांडणी आहे ते चांगल्या पद्धतीनं करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी देवीला तांदळाची खीरसुद्धा तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे अजून की आता या दिवशी एकादश पण आहे, तर या दिवशी विष्णूंची पूजा अर्चना पण करणं महत्त्वाचं आहे. शेवटचा गुरुवार आणि सपला एकादशी हे अत्यंत शुभ योगायोग आहे. यामध्ये श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी माता यांची पूजा आराधना केल्याने आपल्याला जन्माजन्मीचे पुण्यही मिळत असते. पूजा पद्धती जी काय आहे तर ती पूजा पद्धती तुम्हाला सकाळी पहाटे 5 ते 6 या कालावधीमध्ये पर्यंत काय करायचे, तुम्हाला श्री हरी विष्णू आणि श्री लक्ष्मी माता यांचं पूजन करायचं आहे. या दिवशी दानधर्म केलं तर अत्यंत उत्तम आपल्याला पुण्य मिळू शकतं. या दिवशी तुळशीचे रोप लावण्यासुद्धा शुभ मुहूर्त आहे. बघा, हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला उद्या भगवद्गीतेचा 11वा अध्याय याचे पण सुद्धा पठण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये जर यश हवं असेल तर यश देण्यासाठी हे फलदायी ठरणार आहे. 11व्या अध्यायाचे तुम्हाला पठण या दिवशी करायचे आहे.
यामध्ये बघा की तुम्हाला तुमच्या नेमक्या कोणत्या प्रश्नांची उत्तरे मिळालेत. बघा, उद्या एकादशी आहे, ठीक आहे. एकादशीचं तुम्ही उद्यापन करू शकता का? तर हो. पण जर एकादशीचं व्रत तुम्ही करत असाल तर उद्या उद्यापन करू नका, डायरेक्ट पाचव्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा. ठीक आहे. ज्यांचं एकादशीचं व्रत नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, व्रतवैकल्य करताना तुम्हाला उद्या उद्यापन पण तुम्ही करायचं आहे. उद्या 5 ते 7 कुमारकी बोलवू शकता किंवा सवासणी बोलवू शकता किंवा एक सवासीन तुम्ही जेवू घालू शकता. त्याचबरोबर केळीचा नैवेद्य देवीला दाखवू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर जे काय तुमचं घरातलं जेवण वगैरे बनवणार आहात ते तुम्ही त्यांना नैवेद्यासाठी देऊ शकता. तांदळाची खीर केली तर उत्तम. आणि याचबरोबर सुफला एकादशी असल्यामुळे तुम्ही जर श्री विष्णूंची त्याचबरोबर लक्ष्मीची पूजा अर्चना केली तर त्याचं उत्तम फळ हे तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर उद्या दानधर्म हे करावा. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला जे काही क्वेश्चन्स होते त्याचे क्वेरीज ह्या क्लिअर झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.